दिवाळीचा सण आला म्हणजे आपण आपल्या घरामध्ये कितीतरी स्वच्छता करतो, कलरिंग करतो आणि सगळ्या वस्तू स्वच्छ करत असतो. त्यामध्ये मेन एंट्रीसुद्धा येते. तर मेन एंट्रीला आपल्या घराच्या उंबऱ्याजवळ आपण किंवा दाराच्या साईडला मेन अंगणामध्ये जी तुळस असते, तुळशी मातेचं आपण नेहमी पूजा करतो. परंतु ती तुळशी माता जी आहे, तिचं वृंदावन जे आहे ते आपण स्वच्छ ठेवतो का? तर ते ठेवण्यासाठी मी कशाप्रकारे काळजी घेत असते आणि कलरिंग कशाप्रकारे केलेलं आहे अशी बरीचशी माहिती आणि वसुबारसची पूजा, त्याचबरोबर धनत्रयोदशीची पूजा, असं सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. दीपावलीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या दिवसांमधील सगळ्यात पहिला सण येतो तो म्हणजे वसुबारस. या दिवसामध्ये आपण गायीची पूजा करत असतो. तर आज बघा वसुबारस आहे. तर अशा प्रकारे मी मकईची जी बिया लावल्या होत्या त्यांची रोपं तयार झालेली आहे. तर आपण हा चारा गाईला खाऊ घालू शकतो किंवा बाजरीचासुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे आपण आपल्या कुंडींमध्ये चारा लावू शकतो. तर मी तसंच केलेलं आहे. आणि काही झेंडूची जी झाडं आहेत ना ती फांदीपासूनच तयार केलेली आहेत. तर त्यांचीसुद्धा ग्रोथ खूप छान झालेली आहे. आणि मग काहींना कळ्या आणि फुलं भरपूर प्रमाणात आलेली आहे. सध्या पाऊस बंद झालेला आहे आणि ऊनसुद्धा पडायला लागलेलं आहे. यामुळे झाडांची ग्रोथ अगदी छान होते आणि त्यामुळे अशी छान छान फुलं आपल्याला बघायला मिळतातच. तर बघा गार्डनमधीलच काही फुलं या ठिकाणी डेकोरेट केलेली आहेत. दिवाळीचा सण असा आहे की आपण या दिवसांमध्ये भरपूर खरेदी करतो. त्यामध्ये आम्ही थोडीफार खरेदीसुद्धा केलेली आहेत. काही रांगोळीची साचे वगैरे आणलेली आहेत, आपण ते सुद्धा पुढे बघणारच आहोत. माझ्या गार्डनमधील एक महत्त्वाचं झाड तुम्हाला दाखवायचं आहे. जेव्हा बाप्पांचं विसर्जन झालं त्या विसर्जनाची जी माती होती त्या मातीमध्ये लावलेलं हे जास्वंदाचं रोप. तर दोन प्रकारची जास्वंद या ठिकाणी लावलेली आहेत. तर मी लावताना लावल्यानंतर पण दाखवलं होतं. तर बघा त्यांना छान फुलं आता यायला लागलेली आहेत. तर जास्वंद आपल्या अंगणामध्ये असणं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वास्तूच्या दृष्टीने जास्वंदाचं झाड आपल्या घराला पॉझिटिव्हिटी देण्याचं काम करत असतं. तर बघूया आता तुळशी वृंदावन मी कशा प्रकारे कलर केलेला आहे. तर बघा पूर्ण व्हाईट कलर दिलेला आहे. व्हाईट कलर का दिला तर बघा आपण जो कुठलेही कलर वापरतो तर सुरुवातीचे जे कलर असतात किंवा जो कलर असतो त्याचा तो काळपटपणा कमी होण्यासाठी आपण जर व्हाईट कलरवर आपले कुठलेही कलर जर यूज केले तर ते उठून दिसतात आणि चांगलंही वाटतं. तर बघा, अशा प्रकारे कलरिंग केलेलं आहे. तर मी ह्यावेळेस ऑइल पेंटचा वापर केलेला आहे. ऑइल पेंट हे शाईन देण्याचं काम करतं. तसं पाहता आपण वॉल कलरसुद्धा देऊ शकतो, पण ऑइल पेंट हे चमकतात आणि छान वाटतं. तर आपण स्वच्छ धुवूसुद्धा शकतो. तर बघा, उंबऱ्यालासुद्धा मी अशा प्रकारे कलरिंग करून घेतलेलं आहे. मेन एंट्रीला ज्या पायऱ्या आहेत ना, त्यांना व्हाईट कलर दिलेला आहे. बाकीचा ब्लॅक राहू दिला, परंतु साईडचा जो भाग आहे त्यांना मी व्हाईट केलेला आहे. तर यामुळे ज्या पायऱ्या आहेत ना, त्या उतरायला चढायला अगदी सोप्या पडतील आणि दिसायला अगदी सुंदर वाटेल. तर बघा, अशा प्रकारे मी भरपूर डेकोरेशनमध्ये इथे तयारी केलेली आहे आणि हॉलमध्ये सुद्धा अशा प्रकारे फ्लावर ठेवलेली होतीच. सायंकाळच्या वेळेस अशा प्रकारे अंगणामध्ये गुलाबाच्या फुलांची रांगोळी काढलेली आहे. जी कामं हातात घेतली ती थोडी लेटच झाली. ह्यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळं एक एक काम लेट होत गेलं, परंतु हे आदल्या दिवसापर्यंत माझं काम सुरूच होतं. तर बघा, ज्यावेळेस वसुबारस होता त्याच्या आदल्या दिवशीचं हे पूर्ण काम मी रेडी केलेलं आहे. आणि बघा, या ठिकाणी सुद्धा मी वॉल कलर दिलेला आहे आणि पायऱ्यांवर सुद्धा वॉल कलरच दिलेला आहे. तर ते रांगोळी काढण्यासाठी ही तयारी. त्याच्यानंतर काही ज्या कुंड्या आहेत त्यांनासुद्धा डिझाईन तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे जी मेन एंट्री आहे ती मी सुशोभित केलेली आहे. यावेळेस जी लाईटिंग घेतलेली आहे ती खूप सुंदर वाटते. तर स्टारची लाईटिंग खरेदी केली आणि मेन एंट्रीला अशा प्रकारे लावलेली आहे. यामध्ये जो आकाशकंदील आहे तो टोपलीपासून तयार केलेला आहे. अगदी दिसायला सुंदर. आता हे तिसरं वर्ष आहे त्याचं, पण खूप छान वाटतं बरं का. युनिक काहीतरी वेगळं, म्हणजे सगळ्यांपेक्षा आपला आकाशकंदील वेगळा असावा असं प्रत्येकालाच वाटतं. पण हे केव्हा होतं? जेव्हा आपण स्वतः घरी बनवून बघतो तेव्हाच होतं बरं का. कारण विकृती तर सगळ्यांचे सारखेच असतात. चला आता पूजा करून घेऊया. सर्वात आधी दिव्याचं पूजन झालेलं आहे. त्यानंतर आपल्या बाप्पांचं पूजन करावं लागतं आणि नंतर आपल्या बाकीच्या देवी देवतांचं. तर त्याच्यामध्ये आणखी एक तयारी सुरूच होती आमची, ते म्हणजे जे दळायला द्यायचं होतं साहित्य त्याची तयारी. तर काही ज्वारीमध्ये आम्ही बऱ्याचशा गोष्टी टाकून दळत असतो. काही थोडेसे बाजरी दिलेली आहे आणि डाळ दिलेली आहे हरभऱ्याची. तर अशा प्रकारे ही तयारी सुरूच होती. आणि बघा, बाप्पांना विराजमान केल्या गेलेलं आहे. आज आहे वसुबारस, तर या दिवशी आपण बाप्पांच्या पूजेपासून सुरुवात करतो आणि यामध्ये विष्णू भगवानांचंसुद्धा पूजन केलं जातं आणि आपली जी गाय आहे लक्ष्मी स्वरूप गायीचं पूजन केलं जातं. अगदी आपल्या अंगणामध्ये गाई आली असेल तर आपण त्या गाईचं पूजन करत असतो. नाही शक्य झालं तर आपण गोठ्यामध्ये जात असतो आणि तेही नाही झालं तर आपण आपल्या घरीसुद्धा गाईचं पूजन करू शकतो. मनभावे जर आपण कुठलीही सेवा केली तर ती अगदी बरोबर असते, कारण खूप काही करावं लागत नाही या गोष्टींसाठी. आपण बघा, धावपळ असते आपल्याला, कधी कधी वेळ मिळत नाही, तर आपण घरामध्ये वाद घालण्यापेक्षा आपल्याला जेवढं इझी शक्य होईल त्या गोष्टीचं पालन करून आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे.
तर बघा, अशा प्रकारे माझ्याकडे दोन गायी आहेत. एक ही मोठी आहे चिनी मातीची आणि छोटी जी आहे ती पितळी आहे. दोघींचंही मी पूजन अशा प्रकारे करत असते. अगदी खूप भारी वाटतं बरं का, आपण ज्यावेळेस अशा प्रकारे पूजाविधी करतो, कुठली का असेना, श्रीसुक्ताचं पठण करून आपण अभिषेक करायचा होता. तर अशा प्रकारे मी तो अभिषेक केलेला आहे. खरं तर मला या गाईसाठी वस्त्र शिवायचं होतं, पण माझ्याकडून ते झालं नाही. तर बघा, जे गुलाबी कलरचं आहे ते माझ्या मुलीने तयार करून दिलं. तर तिने अगदी फेविकॉलच्या साहाय्याने स्टिक करून ते तयार केलेलं आहे आणि मला म्हणजे आपण म्हणतो ना सरप्राईज दिलं, तसं मला तिने दिलं. म्हणजे घराचं काम थोडं ती आवरत होती आणि त्याच्यामध्येच तिने ते बनवून मला दिलं, कारण मला वेळ नव्हता म्हणून. नाही तर ह्यावेळेस मी खूप ठरवलं होतं की दागिने बनवूया आणि छानपैकी वस्त्रसुद्धा तयार करूया, परंतु बऱ्याचशा गोष्टी झाल्याच नाही. साहित्य तर घरामध्ये सगळं आणलेलं असतं, परंतु वेळ कमी पडल्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी करू शकले नाही. तर बघा, अशा प्रकारे वसुबारसची पूजा इथे केलेली आहे. सायंकाळच्या वेळेस बाजरीची भाकरी आणि आपण गवाराची भाजीचं आपल्याला नैवेद्य द्यायचा होता. आणि ज्यावेळेस आपण पूजाविधी करतो त्यावेळेस थोडंसं गूळ आणि बाजरी ठेवायची होती. आणि ज्यावेळेस आपल्या अंगणामध्ये गाय आली, समजा आज जरी नाही आली तरी दुसऱ्या दिवशी आपण ते नैवेद्य गाईला द्यायचा होता. तर अशा प्रकारे मी सर्व गोष्टी करून माझा वसुबारस हा दिवस साजरा केलेला आहे. तर आजचा हा दिवस आहे तो म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस. आज अंगणामध्ये कमळाची फुलं काढून रांगोळी काढली. त्याच्यानंतर विटांनासुद्धा छान कलर दिलेला आहे आणि ते रेड कलरवर चैत्रांगण रांगोळी काढलेली आहे. ज्या पायऱ्या आहेत त्यांचं कॉम्बिनेशन व्हाईट आणि इकडे तुळशी वृंदावनाकडे येलो रेड खूप भारी वाटत होतं. हा रेडही म्हणता येणार नाही, याच्यामध्ये व्हाईट कलर मिक्स करून हा थोडासा फेंट कलर तयार केलेला आहे आणि तोच मी बऱ्याच कुंडींनासुद्धा दिलेला आहे. तर या ठिकाणी ड्रमला लाल कलर देऊन त्याच्यामध्ये व्हाईटचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. या ठिकाणी वॉटर बॅग ठेवलेली आहे, त्याचं व्हाईट गोल्डन कॉम्बिनेशन होतं, त्याच्यामध्ये मी हा कलर ॲड केलेला आहे. त्याला व्हाईटचा शेड म्हणून छोटी छोटी फुलं काढलेली आहेत. त्या प्रत्येक प्लांटरवर मी छोटी छोटी फुलं काढलेली आहेत. साधारणतः हे काम मी फुलांचं रात्रीचं केलेलं आहे आणि दिवसा कलरिंगचं काम केलेलं आहे. आज आहे धनत्रयोदशी. तर बघा, पूजेची मांडणी मी अशा प्रकारे केली आणि मोबाईलवरच लावून दिलं होतं पूजा कशी करायची आणि त्याच्याप्रमाणेच मुलाकडून संपूर्ण पूजाही करून घेतली. महिला वर्ग हा नेहमीच पूजा पाठ करतो, परंतु पुरुष व्यक्तींनासुद्धा ह्या गोष्टी आल्या पाहिजे. म्हणून मी बऱ्याचदा ज्या मोठ्या पूजा असतात ना त्या माझ्या मुलाकडूनच करून घेते.
म्हणजे त्यालाही समजायला पाहिजे की कोणती देवता कोणती आहे, कशाप्रकारे पूजन करायचं असतं, कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असतो पूजेमध्ये आणि काय काय करावं लागतं, कोणते मंत्र म्हणावे लागतात. तर अथर्वशीर्ष, श्रीसूक्त हे स्वतः त्याला पाठ आहे म्हणून तो म्हणून घेतो. अशा प्रकारे आम्ही ही पूजा केलेली आहे. अगदी पूजा करताना आम्ही सगळेजण या ठिकाणी बसलो होतो आणि सागर संगीत पूजा छान पार पडली. तर बघा, आपण आपल्या घरामध्ये ह्या सर्व काही गोष्टी करत असतो. तर का करत असतो? आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहावं, आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता न भासावी. आणि आजचा जो धन्वंतरी पूजनाचा दिवस आहे, तर धन्वंतरी मातेला आपल्याला प्रार्थना करायची होती की आरोग्याची देवता आहे, आपलं जे आरोग्य आहे ते सुदृढ राहण्यासाठी अन्नपूर्णा मातेला सुद्धा नमस्कार करून आपण या सर्व काही गोष्टी करत असतो. तर बघा, आजची पूजा अशा प्रकारे मांडलेली आहे. तुम्हाला ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज 13 दिवेसुद्धा लावायचे होते. तर 13 दिव्यांऐवजी माझ्याकडे भरपूर दिवे आहेत, मी सगळे बऱ्यापैकी लावलेलेच होते. आणि कमळाची फुलंसुद्धा छान या ठिकाणी ठेवलेली आहेत. आज आपल्याला बाप्पांचं, माता लक्ष्मीचं, कुबेर देवतांचं आणि धन्वंतरी देवतांचं पूजन करायचं होतं. तर अशा प्रकारे पूजाविधी झाली आणि मेन एक गोष्ट राहिली ती म्हणजे यमदीपदान. तर यमदीपदानाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची संकटे न यावी आणि अचानक अपमृत्यू न यावा म्हणून आपल्याला ही सेवा करायची होती आणि तो कणकेचा दिवा बनवायचा होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकून आपल्याला तो दिवा लावायचा होता. तर बघा, अशा प्रकारे जे काही मी बाकीचे दिवे प्रज्वलित केलेले होते ते सर्वत्र ठेवून दिले आणि आता यमदीपदान करायचं होतं, तर त्याचं पूजन करायचं होतं दिव्याचं. तर हे जे पूजन आहे तर ते सगळ्यांनी घरातल्या मेंबरांनी करायचं होतं. दक्षिण दिशेकडे मुख करून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि त्यानंतरच त्याचं पूजन करायचं असतं. तर त्या दिव्यामध्ये सुद्धा मी मोहरीच्या तेलाचा वापर केलेला आहे. तर बरेचसे जण कुठलेही घेतात, घेऊ शकतात, परंतु मी मोहरीचंच टाकलं आणि अशा प्रकारे छान दिवा इथे प्रज्वलित केलेला आहे. तर बघा, आपण सगळ्यांनी या ठिकाणी बसून हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून नमस्कार करायचा आणि दिव्याला प्रार्थना करायची होती की आमच्या घरावर कुठल्याही प्रकारची बाधा येऊ नये, संकटे येऊ नये, अपमृत्यू येऊ नये. त्याच्यानंतर दुसरा दिवस उगवला आणि अशा प्रकारे उत्तर पूजा केलेली आहे. तर उत्तर पूजा करत असताना सुद्धा आपल्याला दिवा प्रज्वलित करावा लागतो, धूप दाखवावा लागतो, अक्षदा हातात घेऊन उत्तर पूजेचा मंत्र म्हणून सगळ्या वस्तूंवर टाकायचा आणि नंतरच उत्तर पूजा उचलायची. त्यानंतर जे मी बोळके ठेवले, झाकून ठेवले होते. तर चला बघूया, आता रांगोळीमध्ये फुलं वापरलेली आहेत.
तर बघा, बऱ्याचदा मार्केटमध्ये अशी फुलं मिळतात, डिझाईनची मिळायला लागल्या भरपूर अशा. तर अशा प्रकारे मार्केटमध्ये साचे मिळायला लागलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण रांगोळी भरून ही रांगोळी आपण पूजेमध्ये ठेवत असतो. परंतु याच्यातसुद्धा माझ्या मुलींनी एक युक्ती वापरली, ती म्हणजे काय तर बघा, फेविकॉलच्या सहाय्याने तिने रांगोळी चिटकवून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला रांगोळी भरायचे सुद्धा काम नाही, असं तिने हे काम सोपं केलेलं आहे. तर ही चमकी जी आणलेली आहे ती रांगोळीवर टाकण्यासाठी. आणि बघा, अशा प्रकारच्या ज्या रांगोळ्या आहेत त्यांना आपण फेविकॉलच्या सहाय्याने रांगोळी चिटकवून घेऊ शकतो. म्हणजे इझिली ते आपल्याला कुठेही कशाही प्रकारे लगेच ठेवता येतात, म्हणजे रांगोळी भरायचं सुद्धा काम राहत नाही. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.